नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत राजमाता जिजाऊ आदर्श मातृत्व आणि नेतृत्वाचे प्रतीक या विषयावर सुंदर मराठी निबंध. स्वराज्य हा माझ्या मुलाचा जन्मसिद्ध हक्क आहे असे धाडसी विचार रुजवणाऱ्या राजमाता जिजाऊ यांचे जीवन हे नारी शक्तीचे प्रतीक आहे. त्या केवळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या माताच नव्हत्या, तर स्वराज्य स्थापनेच्या महान यज्ञातील एक प्रमुख घटक होत्या. त्यांचे विचार, शिक्षण आणि नेतृत्व आजही लाखो महिलांसाठी प्रेरणादायी आहेत. त्यांचे प्रारंभिक जीवन. जिजाबाई भोसले यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. त्यांचे वडील लक्ष्मणराव जाधव हे एक प्रभावी सरदार होते. लहानपणापासूनच जिजाऊ यांना धार्मिक आणि सांस्कृतिक मूल्यांचे धडे मिळाले. त्यांच्यावर भारतीय संस्कृती, रामायण, महाभारत यांचा मोठा प्रभाव होता. बालवयातच त्यांचे लग्न शहाजी भोसले यांच्याशी झाले. जिजाऊंची नेतृत्व क्षमता. शहाजी राजांच्या राजकीय व्यवस्थेमुळे जिजाऊंनी मुलांच्या शिक्षणाची पूर्ण जबाबदारी सांभाळली. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर धर्म, शौर्य आणि न्याय यांचे संस्कार केले. जिजाऊंनी शिवाजी महाराजांना केवळ राजकीय शिक्षणच दिले नाही, तर लोककल्याणासाठी धैर्य आणि नीतिमत्ता यांचेही धडे दिले. जिजाऊंनी शिवनेरी किल्ल्यावर शिवाजींचे बालपण घडवले.
त्यावेळच्या सामाजिक परिस्थितीवर मात करून त्यांनी शिवाजी महाराजांच्या माध्यमातून स्वराज्याची कल्पना साकार केली. समाजसुधारक राजमाता जिजाऊंनी महिलांच्या शिक्षणाला आणि अधिकारांना नेहमीच प्रोत्साहन दिले. त्या स्त्रियांना आत्मनिर्भर आणि कर्तव्यदक्ष होण्यासाठी प्रेरित करीत. त्यांनी समाजातील अंधश्रद्धा, जातीभेद आणि न्याय यांना विरोध केला. त्या धार्मिक होत्या, पण कर्मकांडावर विश्वास ठेवत नसत. स्वराज्य स्थापनेतील योगदान. जिजाऊंनी शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापनेसाठी प्रेरित केले. त्यांनी त्यांच्या मुलाला केवळ राज्यकारभार शिकवला नाही, तर जनतेचे दुःख समजून घेण्याची शिकवण दिली. जिजाऊंच्या प्रेरणेनेच शिवाजी महाराजांनी शत्रूविरुद्ध लढत स्वतंत्र हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. जिजाऊंचा वारसा. राजमाता जिजाऊंच्या विचारांची आणि संस्कारांची ताकद आजही महाराष्ट्राच्या संस्कृतीत दिसून येते. त्यांचे कार्य महिलांना स्वतःच्या अधिकारांसाठी लढण्याची प्रेरणा देते. त्यांनी निर्माण केलेले स्वराज्य हे फक्त एक राजकीय स्वराज्य नव्हते, तर त्यात सांस्कृतिक, सामाजिक आणि धार्मिक स्वातंत्र्यही होते. निष्कर्ष. राजमाता जिजाऊ यांचे जीवन हे धैर्य, कर्तव्यनिष्ठ आणि मातृत्व यांचे अद्वितीय उदाहरण आहे. त्या केवळ शिवाजी महाराजांच्या माताच नव्हे, तर त्या संपूर्ण हिंदवी स्वराज्याच्या आधारस्तंभ होत्या.
अशा या महानायिकेला साष्टांग वंदन. त्यांच्या विचारांचा वारसा पुढे नेणे हेच त्यांना खरी आदरांजली ठरेल. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.